सकाळचा नाश्ता म्हटला की रोजचाच प्रश्न, रोज नाश्त्याला काय बनवावं आणि झटपट व्हायला हवं, ते पण हेल्दी असावं. असंच मी आज तुमच्यासोबत तीन रेसिपी शेअर करणार आहे. त्या पण पोटभरीच्या आहेत, झटपट तयार होतात आणि खूपच हेल्दी आहेत. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपलं हे पीठ चपातीसारखं आपण पीठ मळतो ते तसं पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी झटपट पीठ मळून घेत, एकदम चपातीसारखं पीठ मळतो तसंच पीठ मळायचं आहे. तर इथे एक सिमला मिरची, एक मीडियम साईजचा कांदा आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. उभे कट केलेले आहेत एकदम पातळ. त्यानंतर पॅन ठेवला गॅसवरती, त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा थोडासा परतून झाला की टोमॅटो आणि सिमला मिरचीसुद्धा टाकून घ्यायची. हा नाश्ता इतका भन्नाट लागतो की मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. खूपच टेस्टी लागतो आणि झटपट तयार होतो. खूप सोप्या पद्धतीने आपण बनवतोय. टोमॅटो लवकर परतण्यासाठी आपण यामध्ये टाकलं आहे थोडंसं मीठ. आता पुन्हा कमी गॅसवरती हे परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हवं, जास्त पण परतून घ्यायची गरज नाही. आता गॅस बंद करून घ्यायचा, पॅन खाली उतरून घेतला. त्यानंतर दोन तीन बटाटे उकडून घेतलेले होते सालं काढून, ते यामध्ये लगेच मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकलं, हळद टाकली, गरम मसाला टाकलेला आहे, थोडंसं लिंबू पिळलं, कांदा लसूण मसालासुद्धा यामध्ये टाकून घेतला आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये दुसरं काही टाकायची गरज नाही, खूप भन्नाट चव लागते. नक्की या पद्धतीने तुम्ही हा नाश्ता बनवून बघा, किती सोपा आहे करायला, काही वेगळं आणायची गरज नाही, सगळं घरामध्ये अवेलेबल असतं. चला तर मग आता पीठ चांगलं भिजलेलं आहे, याची चपाती लाटून घेऊयात. तर चपाती म्हणजे साधे चपाती चपाती लाटायची जशी फुलक्यासाठी लाटतो तशी. तर आता तवा ठेवून घेतला गॅसवरती, त्यावरती चपाती टाकून घेतलेली आहे. याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त पण एकदम चपातीसारखं भाजायचं नाही, तर थोडंसं अर्धवट भाजून घ्यायचं आहे. खूप सोपा आहे हा नाश्ता, तुम्ही एकदा नक्की बनवा. मुलांना टिफिनमध्ये द्यायला सुद्धा खूपच भन्नाट आहे, एकदम चविष्ट असा तयार होतो. मुलंसुद्धा आवडीने खातील इतका छान असा नाश्ता किंवा आपल्या नाश्त्यासाठी सुद्धा आपण सकाळी बनवू शकतो. त्यानंतर एक चपाती मी अर्धवट भाजून घेतली, दुसरीसुद्धा लाटून अशा प्रकारे भाजून घ्यायची. आणि भाजताना फुल गॅस करायचा नाही, म्हणजे जास्त जळणार वगैरे नाही. अर्धवट अशा प्रकारे मी दोन तीन चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. चला तर मग आता त्याच पोळपाटावरती चपाती ठेवून घ्यायची आणि यामध्ये जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते याला सगळ्या साईडने लावून घ्यायचं आहे. तर इथे मी एक लावून घेतलेला आहे. आता याला अशा प्रकारे भाग करायचा, अर्ध्या भागावर दुसरा भाग घेऊन यायचा आणि अशा प्रकारे ठेवायचं, म्हणजे एकदम दुसरीसुद्धा मी तुम्हाला करून दाखवते. तर अशाच प्रकारे चपाती ठेवायची, यावरती मिश्रण टाकायचं आणि अर्धा भाग दुसऱ्या भागावरती घेऊन दोन चपाती ते आता मी रेडी करून घेतलेल्या आहेत मिश्रण भरून. तर अशा प्रकारे अर्धवट करून घेतलेल्या आहे. दोन्ही भाग अशा प्रकारे अर्ध्या भागावरती घेऊन यायचे आहेत आणि असे चिटकून द्यायचे मिश्रणाला.
तर चला आता त्याच तव्यावरती थोडंसं बटर टाकून घ्यायचं. थोडंसं म्हणण्यापेक्षा जास्तच बटर टाकलं आहे, बटरामुळे खूपच छान चव येते. तर बटर टाकून घेतलं आणि सगळीकडे पांगून घ्यायचं. त्यानंतर हे जे चपाती मिश्रण तयार करून घेतलेलं होतं आपण यावरती ठेवून घ्यायचं आहे. इतकं खरपूस लागतं आणि एकदम छान तयार होतं. एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तुम्ही टोमॅटो केचप सॉससुद्धा यासोबत खाऊ शकता किंवा तसंसुद्धा एकदम छान लागतं. तर कमी गॅस ठेवायचा आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. खूपच भन्नाट चव येते, एकदम झटपट तयार होतं. तर आता मी दोन्ही भाजून घेणार आहे. एकदम छान असे खरपूस तयार होतात. तर मुलांनासुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता, सकाळी झटपट नाश्त्यासाठी बनवून खाऊ शकता. खूपच छान असा भन्नाट नाश्ता आहे हा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि खा. एकदम हेल्दी असा सकाळचा नाश्ता तयार होतो. तर दोन्ही साईडने आलटून पलटून छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. थोडंसं कडक करून घ्यायचं, जास्त कडक नाही करायचं, पण खरपूस भाजायचं, त्यामुळे चव एकदम छान लागते. त्यानंतर थोडंसं चपातीचा एक भाग उलटून त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची दोन्ही चपात्यांमध्ये, किंवा तुम्ही अगोदर मिश्रणामध्ये सुद्धा टाकू शकता. त्यानंतर अशा प्रकारे मी दोन्ही साईडने भाजून घेतलेला आहे. दिसायला भन्नाट आहे, खायला तेवढंच टेस्टी आहे, एकदम भन्नाट चवीचं आहे. तर इथे तयार झालेले आहेत आपले दोन्हीसुद्धा. आता यांना काढून घेऊयात. तर बघू शकता कलरसुद्धा काय भन्नाट आलेला आहे. यांना काढून घ्यायचं, आलटून पलटून खरपूस करायचे, त्यामुळे चव खूप छान लागते. बटरामुळे चव एकदम छान लागते. चला तर मग तव्यावरून काढून घेऊयात आणि यांना चाकूने कट करून घेऊयात. तर बघू शकता अशा प्रकारे दिसत आहेत. तर एकदम झटपट तयार होतात, एकदम मस्त असे क्रिस्पी आपले चटपटे तिथे तयार झालेले आहे दोन्हीसुद्धा. तर बघू शकता आतमध्ये सुद्धा एकदम मस्त आहेत. चला तर मग चाकूने कट करून दाखवते. अलगद कापायचे, कारण आतमध्ये ते मिश्रण आहे ते पांगण्याची दाट शक्यता असते किंवा फुटू शकतात, बाहेर येऊ शकतं, त्यामुळे तर मी अशा अलगद कापून घेतलेले आहे. तर बघू शकता किती भन्नाट दिसत आहे. टोमॅटो सॉस किंवा चटणीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि असे सुद्धा खूप छान लागतात खायला. तर अशा प्रकारे दिसत आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर आतमध्ये सुद्धा अशा प्रकारे आहे, एकदम भन्नाट चवीचे लागतात, खूपच मस्त. किंवा रात्रीच्या जेवणासाठी हलकं फुलकं खायचं असेल तेव्हा सुद्धा तुम्ही अशा प्रकारचं करून खाऊ शकता. काही जास्त मसाले वगैरे सुद्धा टाकलेले नाही, घरातल्या मसाल्यामध्येच तयार झालेला आहे. चला तर मग दुसरी रेसिपी आता बघूयात.
सकाळचा नाश्ता म्हणलं की टेन्शन असतं, काय बनावं आणि ते पण झटपट व्हायला हवंय. आणि पोहे उपमा खाऊन तर कंटाळा आलाय. त्याच पोहे आणि उपम्यापासून एकदम भन्नाट चवीचा नाश्ता आज बनवूयात. करायला खूप सोपा, झटपट तयार होतो. फक्त दहा मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो. खूप सोपा आहे करायला, एकदम मऊ लुसलुशीत आणि स्पंज असा झालेला आहे. बघू शकता तुम्ही, दिसतानाच तुम्हाला कळत असेल किती मऊ लुसलुशीत आहे हा. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी घेतलेले आहे एक वाटी भरून पोहे. पोहे कोणते पण घेऊ शकता तुम्ही, जाड पातळ कसेही पोहे चालतील. याला आपला पाच मिनिटं भिजवायचा आहे. त्यानंतर एक वाटीसाठी आपण अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी इथे रवा घेतलेला आहे. इथे रवा मी बारीक घेतला, तुम्ही जाड घेतला तरी पण चालेल. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि यात पाणी टाकून पाच मिनिटांसाठी भिजवायचं आहे. खूप सोपा आहे करायला, झटपट तयार होतो. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, सकाळचा नाश्ता म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूपच टेस्टी असा भन्नाट चवीचा हा नाश्ता तयार होतो, एकदा बनवून तर बघा. त्यानंतर यातलं पाणी काढून टाकलं आणि यामध्ये अर्धा तांब्या पाणी टाकून आता हे पाच मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एक बटाटा घ्यायचा, याला स्वच्छ धुवून घ्यायचं, वरचे सालं काढून घ्यायचे. तर हे आता पाच मिनिटांनंतर अशा प्रकारे आपलं सेट झालेलं आहे छानपैकी. तर याला आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज नाही. जे पाणी आपण भिजवत घालण्यासाठी घातलेलं होतं तेच पाणी थोडं थोडं घ्यायचं आणि अशा प्रकारे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी सग सगळं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. यामध्ये बिलकुल पाणी घातलेलं नाही. जेवढं पोहे आणि रव्यासाठी भिजवण्यासाठी पाणी घातलं होतं तेवढंच पाणी मी यामध्ये वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पीठ जे आहे ते हवं आहे. यामध्ये आपण दही घालणार नाही, फक्त चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि जो बटाटा आपण स्वच्छ धुवून सालं काढून घेतलेला आहे तो यामध्ये आता किसून घालायचा आहे. खूपच टेस्टी हा नाश्ता तयार होतो. तर अशा प्रकारे पीठ हवं आहे. त्यानंतर एक बटाटा यामध्ये किसून घातलेला आहे. बटाटा किसून घातल्यावरती सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता याला ठेवायची सुद्धा गरज नाही, लगेच तुम्ही डोसे तयार करायला घेऊ शकता. तुम्ही याला डोसा म्हणू शकता, स्पंज डोसा म्हणू शकता, पोह्यांचा डोसा म्हणू शकता, सेट डोसा म्हणू शकता. खूपच छान असा चवीला होतो, नक्की बनवून बघा. तर इथे एक तवा ठेवून घेतला गॅसवरती, त्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं आणि कांदा कट करून घेतलेला आहे. कांद्याने अशा प्रकारे सगळीकडे पांगून घेतलेला आहे तेल. त्यानंतर तवा जर जास्त तापलेला असेल तर यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं, त्यामुळे आपले डोसे जे आहे ते झटपट निघतात. एकदम इन्स्टंट हे डोसे तयार होतात. खूप मऊ आणि जाळीदार असतात, खायला खूपच सुपर टेस्टी असतात. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. त्यानंतर थोडासा पाण्याचा शिपका मारून घेतला आणि लगेचच यावरती जे, जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं. तर आंबोळी सुद्धा म्हणू शकता, कारण आंबोळीसारखं सुद्धा चव थोडीफार याची लागते. खूपच टेस्टी असा हा नाश्ता आहे, मुलं सुद्धा आवडीने खातील, टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा असा नाश्ता करू शकता. तर इथे मी टाकून घेतलं मिश्रण दोन पळ्या आणि अशा प्रकारे पळीच्या सहाय्याने थोडंसं पांगून घेतलेलं आहे. आता कमी गॅस ठेवायचा, थोडा वेळ आपला हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून घ्या. वाफ कोंडली की डोसा छान सेट होतो आणि छान भाजला जातो. तर इथे दोन मिनिटानंतर मी काढून बघितलं तर बघू शकता एकदम सिल्की सिल्की झालेला आहे आणि सहज उलटला जातो. तर एका साईडने भाजून घ्यायचा थोडासा, दुसऱ्या साईडने सुद्धा आपण भाजून घेऊयात.
तुम्ही जर नाही भाजला तर दुसऱ्या साईडने तरी पण चालेल, कारण छान अशी उकड आलेली आहे आपली एका साईडने आणि छान असा झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत हे डोसे तयार होतात. तर बघू शकता थोडंसं मोकळ्या कडा करून घ्यायच्या आणि परत दुसऱ्याही साईडने याला पलटून घेऊयात. तेलसुद्धा इथे कमी वापरायचं, तेलाचा मी अगदी कमी वापर केलेला आहे. एकदम थोडंसं दोन तीन थेंब तेल टाकून घेतलेलं आहे फक्त. त्यानंतर दोन्ही साईडने छान असा डोसा मी भाजून घेणार आहे. एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर बघू शकता जाळीसुद्धा पडलेली आहे एका साईडने, मस्त झालेले आहे डोसे, खायला तेवढेच टेस्टी होतात. तर बघू शकता आपला इथे एक भाजून तयार झालेला आहे. मी दुसरासुद्धा तुम्हाला भाजून दाखवते. खूपच असा मस्त असा हेल्दी नाश्ता तयार होतो. रवा आणि उपमा खाऊन कंटाळला असताल तर या पद्धतीने एकदा बनवून बघा. त्यानंतर काढून घेतला दुसरासुद्धा, थोडंसं तेल टाकायचं दोन तीन थेंब आणि यावरती परत डोस्याचं बॅटर टाकून थोडंसं पांगून घ्यायचं. तर खूपच मस्त असा डोसा तयार झालेला आहे. दुसरासुद्धा मी टाकून घेतलं आणि अशा प्रकारे पांगून घेतलेला आहे. आता पुन्हा तीच प्रोसेस, यावरती थोडा वेळ दोन तीन मिनटं झाकण ठेवायचं कमी गॅसवरती. तुम्ही यामध्ये लोणी किंवा बटरसुद्धा टाकू शकता, एकदम छान चवीला लागतो. त्यानंतर झाकण ठेवून घेतलं, दोन मिनटानंतर झाकण काढून बघितलंय. आता पुन्हा आपण याला पलटून घेऊयात. तर सकाळी खूप घाई असते आणि रोजच काय नाश्त्याला करावं, त्यासाठी हा भन्नाट पर्याय आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्कीच एक लाईक करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने सकाळचा नाश्ता नक्की बनवून बघा. तर हा आपला दुसरासुद्धा इथे तयार झालेला आहे. यासोबत बनव सुक्या नारळाची आणि कढीपत्ता कोथिंबीर चटणी. तर इथे दुसरासुद्धा तयार झालेला आहे. तर चला प्लेटमध्ये घेऊयात. तर बघू शकता किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. कितीही त्याला दाबलं तरी पण एकदम छान जसा आहे तसाच राहतो, एकदम सॉफ्ट असा आहे. यामध्ये आपण कशाचाही वापर केला नाही, इनोसुद्धा टाकलेला नाही यामध्ये किंवा सोडासुद्धा टाकलेला नाही, तरीसुद्धा छान असे आपले हे डोसे सेट डोसे तयार झालेले आहेत पोहे रव्यापासून. तर बघू शकता दोन आपण इथे करून घेतलेले आहे. त्यासोबत मस्त अशी चटणी, खोबरा कोथिंबीर कढीपत्त्याची चटणी बनवलेली आहे. चटणीसुद्धा भन्नाट चवीची आहे. तर तुम्ही चटणी तुमच्या पद्धतीने बनवू शकता किंवा तुम्हाला ही रेसिपी पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर चटणी घेतली मस्त डोसे, खूपच छान असा नाश्ता तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की एकदा बनवून बघा. तर बघू शकता तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते मी, खूपच मऊ लुसलुशीत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
सुपर टेस्टी, सुपर सॉफ्ट, एकदम छान खुसखुशीत असे आज आपण बनवतोय मेथीचे पराठे. करायला खूप सोपे आहेत, खायला तेवढेच टेस्टी आहेत, झटपट तयार होतेत आणि मेन म्हणजे आपण यात बऱ्याच सिक्रेट पदार्थ टाकलेले आहेत. तर बघू शकता दिसायला एकदम खुसखुशीत झालेले आहे आणि हे पराठे जे आहे ते दोन तीन दिवस सहज टिकतात. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा याला घेऊन जाऊ शकता. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मेथी घेतलेली आहे, फक्त पानं घ्यायचे, देठं घ्यायची नाही, थोडेफार आले देठं तरी चालतील. त्यानंतर मेथीच्या पानांना आपण धुवून घेणार आहोत. मेथी कडवट असते चवीला, त्यासाठी त्यामध्ये एक चमचा भरून मीठ टाकून घ्यायचं आणि पाण्याने धुवून घ्यायचं. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायची. त्यानंतर अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायची आहे. मिठामुळे मेथी अजिबात कडवट लागत नाही. मीठ टाकलं की कडवटपणा पाण्यामध्ये निघून जातो. तर अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायची. मेथी कडवट असते त्यामुळे बरेच जण मेथीचे पराठे करणं सोडून देतात, परंतु या पद्धतीने बनवा, मेथी अजिबात कडू लागणार नाही. मेथी मी कट करून घेतलेली आहे बारीक. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आपल्याला अशा प्रकारे वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर एक ताट घ्यायचं, त्यामध्ये इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे पीठ आपण चपातीसाठी वापरतो तेच पीठ इथं घ्यायचं. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलं मिरची आणि लसणाचं ते यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा भरून छोटा ओवा घ्यायचा, तो हाताने अशा प्रकारे चुरगळून टाकायचा, त्यामुळे सगळ्याला फ्लेवर लागेल आणि छान चव येईल. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, एक अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धना पावडर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकायचं. खूप छान हे पराठे तयार होत आहेत. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता आणि सहज तयार होतात, लवकर होतात. त्यानंतर इथे एक चमचा भरून तेल टाकून घेतलं. एकदम खुसखुशीत हे पराठे तयार होतात, मुलांना सुद्धा आवडतील असे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये सिक्रेट पदार्थ टाकणार आहेत, ते म्हणजे दोन चमचे इथे मी बेसन टाकून घेतलं. या बेसनामुळे आपले पराठे जे आहेत ते एकदम खुसखुशीत होणार आहेत, खूप छान चव येते आणि रंगसुद्धा छान येतो. आणि दुसरा एक सिक्रेट पदार्थ तो म्हणजे इथे मी दुधावरची साय जी असते ती घेतलेली आहे. या सायीमुळे पराठ्यांचा रंग छान येतो, तसेच खुसखुशीतसुद्धा होतात, खूप टेस्टी बनतात. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली मेथी यामध्ये टाकून घ्यायची. खूप छान हे पराठे तयार होतात. दोन चमचे बेसन आणि एक चमचा मोठा भरून दुधावरची साय टाकून घ्यायची, त्यामुळे पराठ्यांचा रंग छान येतो, खुसखुशीत होतात आणि जास्त दिवससुद्धा टिकतात. त्यानंतर मेथी टाकून घेतली आणि सगळं एकमेकांना असं चोळून घ्यायचं आहे, पीठ, मसाले आणि मेथी. मुलांच्या टिफिनसाठी चांगलाच हा पर्याय आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी तसेच रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा अशा प्रकारचे मेथीचे पराठे बनवून खाऊ शकता. एकदम सुपर टेस्टी तयार होतात, खूप छान लागतात. त्यानंतर आता सगळं चोळून झाल्यावरती थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला आपण चपाती मळतो तशा प्रकारचा गोळा बनवून घ्यायचा आहे.
तर बघू शकता इथे मी पीठ सगळं मळून घेतलेलं आहे. ताटाला पीठ चिटकलं आहे कारण आपण त्यामध्ये दोन चमचे बेसन टाकलेलं आहे आणि बेसन हे खूप चिकट असतं, त्यामध्ये चिटकून बसलेलं आहे. त्यानंतर हा गोळा आपण दुसऱ्या याच्यामध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे मळून झालेलं आहे. चला तर मग आता पाच मिनटं ठेवलं झाकून, त्यानंतर लगेचच पराठे बनवायला घेतले. पिठाचा गोळा घ्यायचा आणि थोडासा कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि पराठे आपण इथे लाटून घेऊयात. तुम्ही तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये सुद्धा लाटू शकता, त्रिकोणीसुद्धा छान वाटतात. तर मी इथे गोल बनवून घेतलेले आहेत. खूप टेस्टी पराठे तयार होतात. एकदा या पद्धतीने बनवून बघा, खूपच मस्त लागतात. मुलंसुद्धा हे पराठे जे आहे ते आवडीने खातात आणि खुसखुशीत होतात. तर इथे पातळसर लाटून घ्यायचा. तर बघू शकता इथे मी लाटून झालेला आहे पूर्ण आणि आता तवा ठेवून घेतलेला आहे गॅसवरती. यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं, म्हणजे गरम आहे की नाही त्यासाठी, किंवा मग पराठा चिटकू नये त्यासाठी सुद्धा. त्यानंतर लगेचच यावरती पराठा टाकून घेतलेला आहे. आता पराठा आपल्या कमी गॅसवरती सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित भाजेपर्यंत आलटून पलटून दोन्ही साईडने अशा प्रकारे भाजून घ्यायचा. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर आता कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आणि नंतर फुल गॅस करायचा आहे. पराठा थोडासा भाजत आल्यावरती मी थोडंसं पुन्हा तेल टाकलेलं आहे पराठा भाजायला आणि तेलाचा वापरसुद्धा मी इथे कमीच केलेला आहे. त्यानंतर आपण यासोबत बटर खाणार आहोत. बटरमुळे पराठे जे आहे ते खूप टेस्टी बनतात, मुलांना तर प्रचंड आवडतात. या पद्धतीने जर बनवून दिले टिफिनसाठी ते पूर्ण रिकामा मागे येईल. तर बघू शकता इथे मी पराठा भाजून तयार केलेला आहे, मस्त खुसखुशीत झालेला आहे. तर मी दुसरासुद्धा तुम्हाला लाटून दाखवते. तशाच प्रकारे गोळा घ्यायचा, पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि दोन्ही साईडने आलटून पलटून लाटून घ्यायचा आहे. बनवायला खूप सोपे आहेत, झटपट तयार होतात, अजिबात टाईम लागत नाही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. एकदम छान असे पराठे इथे तयार होतात, खा एकदम खुसखुशीत आणि पौष्टिक हे मेथीचे पराठे असतात. थोडेसे कडकमधून असेल तर दोन तीन दिवस सहज टिकतात. आता दुसरासुद्धा पराठा मी तव्यावरती टाकून घेतला. कमी गॅस ठेवून दोन्ही आलटून पलटून साईडने मस्त भाजून घेतलेला आहे आणि नंतर फुल गॅस करून छानपैकी क्रिस्पी करून घेतलेला आहे. एकदम खुसखुशीत आपले इथे मेथी पराठे तयार झालेले आहेत. किती सोपे आहेत करायला, खायला तेवढेच टेस्टी आहेत. तर बघू शकता इथे मी सगळे मेथीचे खुसखुशीत पराठे तयार करून घेतले. त्यानंतर गरम असतानाच त्यावरती बटर टाकून घेतलेलं आहे. बघू शकता चटणीसोबत बटरसोबत एकदम छान असे लागतात, दिसायला अप्रतिम दिसतात, खायला खूप टेस्टी आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा.
तुम्हाला मी एक तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत असे झालेले आहेत, बटरसोबत अप्रतिम लागतात. तर इथे चटणी बनवली होती, लसणाची चटणी होती, त्यासोबतसुद्धा छान लागलेत. तर अशा प्रकारे आपले सगळे मेथी पराठे तयार झालेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा मेथी पराठे बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.